नमस्कार, आपल्या चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. आज स्पेशल रेसिपी आहे ती म्हणजे वजरी मुंडी. आताच रोह्याच्या मार्केटमधून वजरी मुंडी घेऊन आलेलो आहे. तर आता ती साफ वगैरे करून रेसिपीची तयारी करू. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, बघूया. आजची वजरी मुंडीची रेसिपी खास चुलीवर बनवणार आहे. तर आता चूल पेटवून झाले आणि साफ करण्यासाठी पाणी ठेवलं आहे गरम करत. गरम झाला की ती वजरी साफ करू आपण. आणि पूर्ण चुलीवर बनवणार आहे, त्याच्यामुळं वेगळी टेस्ट, गावरान टेस्ट या वजरी मुंडीला येणार आहे. आमचा मोठा भाऊ पण आज मुंबईवरून आलेला आहे गावाला, म्हणून आज स्पेशल ही वजरी मुंडी करण्याचा बेत आम्ही आज केलेला आहे. आणि वजरी मुंडी खास दुर्वाला पण आवडते, आहे ना दुर्वा?
हो.
आवडते ना तुला?
हो.
मग मस्त करू आपण वजरी मुंडीचा तयारी आणि मस्त
खाऊ
खाऊ वजरी मुंडी आणि भाकरी. ओके ओके.
मम्मीने भाकरी पण केली.
त्याच्या अगोदर आता नाश्त्याला दुर्वा काय बनवलंय मम्मीनी?
भाकरी आणि सुकट.
आणि सुकट. ही बघा मस्त सुकट बनवले, सु सुकी सुकट आणि भाकरी. हे बघा चुलीवरची भाकरी मऊ मऊ आहे आणि स्पेशल सुकी सुकट. आमचा मान्या पण सकाळी सकाळी मस्त सुका भात खात आहे. चपाती पण टाकली आणि त्यात मस्त सुका भात खातोय. त्याला सुका भात खूप आवडतो. दुर्वा पण लय खुश आहे आज आणि आमचा मान्या पण लय खुश आहे. काहीतरी स्पेशल आज होणार आहे. मंडळी, आता सुकट भाकरीचा नाश्ता झालेला आहे. आता आपण वळूया मेन आपल्या रेसिपीकडे. चला वजरी मुंडी बनवायला चुलीजवळ मस्त. ही वजरी साफ करून घेतलेली आहे, चांगलं चार पाच पाण्याने धुवून. त्यानंतर ही मुंडी आहे. आपण आता जाऊया रे रेसिपी बनवण्यासाठी मुंडी वजरी.
तर चला मंडळी, आता आपण आपल्या रेसिपीकडे. सर्वप्रथम मी तेल टाकतो. तेल टाकलेलं आहे, अख्खा मसाला टाकूया. आज आपली वजरी मुंडी स्पेशल होणार आहे, कारण ती खास चुलीवर बनवतोय मी. आता अख्खा मसाला तो आपला टाकलेला आहे,
होय, सोमवारी देव
थोडासा लाल होऊन देऊया. त्याच्यानंतर आपण कांदा टाकूया. आपण आता याच्यामध्ये कांदा टाकू.
देवा येताय बघ, ही येताय तिचा बरं खाता. तुम्ही बरं खाता.
कांदा टाकलेला आहे, चांगला आपण त्याला परतवून घेऊ आणि आपला लाल होईपर्यंत.
वापस द्या ना मग. वापस सांगा.
थोडा वेळ आणखीन पाच मिनिटं कांदा आपण लाल होऊन ठेवायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा कांदा भाजलेला तो मिक्सरमध्ये बारीक केला आहे, तो आता आपण टाकू. आला लसण पेस्ट, कोथिंबीर आणि मिरची मिक्स वाटण करून आता ते आपण टाकायची आहे त्याच्यामध्ये. चांगलं हलवून घेऊया, मिक्स करू त्याला. आता आपण याच्यामध्ये जी वजरी मुंडी मिक्स केले ती आता आपण त्याच्यामध्ये टाकू.
आणि आता आपण हा वाफेवर ठेवू. थोडा शिजण्यासाठी आपण थोडासा मीठ टाकू त्याच्यात, जरा लवकर शिजतो. पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवलं आहे वाफेवर. मंडळी, चुलीवरचं जेवण म्हणजे एक गावरान मेजवानीच असते. तुम्ही गॅसवर तर नेहमीच जेवता, पण गाव ठिकाणी हे असं चुलीवरचं जेवण खूप चविष्ट असं होतं. आता आपण ही वजरी आणि मुंडी एकत्र अशी बनवलेली आहे ती आणि भाकरी असा एकदम स्पेशल अशी ही रेसिपी आहे. चुलीवरचं कोणतंही जेवण तुम्ही घेतलं तर ते खूप चविष्टच असं बनतं.
येते का मग फोन केलेला?
मंडळी, तुम्ही कधी चुली चुलीवरचं जर कधी जेवण बनवायचं झालं किंवा गॅसवर जरी मटण बनवायचं झालं, चिकन बनवायचं झालं तर पहिलं जो वाफेवर जो पाणी ठेवले आहे तोच पाणी वापरा, गरम पाणी, म्हणजे लवकर शिजतो.
हा हा येऊ दे.
असं थंड पाणी टाकू नका, मग तो लवकर शिजत नाही. हा जो गरम पाणी आहे तोच पाणी वापरा. हळद आहे, हे धना पावडर, हा मसाला लाल तिखट कमी आहे, बेडगी मिरचीचा आहे, त्याच्यामध्ये आपण तयारी करू. हो, आता आपण वाटण टाकतोय.
फ्राय.
हा भेजा फ्राय एक मुंडीचा भेजा मी भेटला होता, तो आता बनवलेला आहे मस्त कढईमध्ये. छान वास येतोय या भेजा फ्रायचा. तर आता तयार झाला आहे. हा माझ्या मिसेसनी बनवला आहे. तर आता त्याच्यावर कोथिंबीर टाकू.
पसार.
मस्त खमंग असा वास, भेजा फ्राय स्पेशल आगरी. आणि हा कोलबीचा रस्सा, खाडीची कोलबी एकदम ताजी फ्रेश अशी खाडीची कोलबी आहे, तिचा रस्सा बनवला आहे. आता एकदा आपण झाकण काढून चेक करू. मस्तपैकी अशी तरी सुटले, वास पण कसा खमंग असा मस्त सुटला आहे, एकदम प्युअर गावरान. एकदा आपण त्याला हलवून घेऊ, कारण वजरीला सतत हलवावे लागते, नाहीतर ती खाली टोपाला लागते, करप आहे करपते, नाहीतर मग म्हणून त्याला सारखी जरा हलवावी लागते. आत्ताच कौशल जेवला तरी हे कुरमुऱ्याचे लाडू बनवलेत त्याच्या आईने.
मम्मीने लाडू केले.
हे बघा मस्त असे कुरमुऱ्याचे लाडू
कौशलच्या आई.
कौशलच्या मम्मीने बनवलेत.
आता मला डबा दिसलेला आहे. आता मी दररोज लपून लपून
मित्रांनो, आजची आपली रेसिपी पूर्ण झालेली आहे. हे बघा, ही वजरी मुंडी, त्याच्यानंतर भाकरी, कांदा आणि लिंबू आणि हा भेजा फ्राय, अशी आजची ही रेसिपी, ही थाली तयार झालेली आहे. तर या रेसिपीची पूर्ण आगरी पद्धतीचं गावरान असा हा अस्सल गावरान अशी मेजवानी ही थाली येथे तुम्हाला ही दिसत आहे. तर तुम्ही पण या या चुलीवरच्या जेवणाचं मजा तुम्ही पण चाखा, चव चाखा.